Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार पंधरा जुलै रोजी शहरातील पाणीपुरवठा व्यवस्थापन व सुधारणाविषयक बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व विभागीय कार्यालयांच्या अधिकाऱ्यांना पाणीपुरवठा संदर्भातील विविध सूचना व आदेश देण्यात आले. अतिरिक्त आयुक्त यांनी स्पष्ट निर्देश दिले की विभागीय हद्दीत सध्या कार्यरत असलेले सार्वजनिक नळ टप्प्याटप्प्याने बंद करून त्या ठिकाणी संबंधित नागरिकांना वैयक्तिक व ग्रुप नळ कनेक्शन देण्यात यावे. त्यामुळे पाणी वाचवण्यास मदत होईल आणि पाणीपुरवठा व्यवस्थापन अधिक कार्यक्षम होईल, असे त्यांनी सांगितले. दूषित पाणीपुरवठ्यासंदर्भात काही भागातून तक्रारी प्राप्त होत असल्याने अशा तक्रारींचे त्वरित निराकरण करावे, पाणी परीक्षण करून आवश्यकतेनुसार उपाययोजना कराव्यात, असे निर्देशही त्यांनी दिले. पाणीपुरवठा होणाऱ्या दिवशी पाणी वाया जाऊ नये यासाठी उपाययोजना राबवण्यावर त्यांनी भर दिला. विभागीय अधिकारी आणि पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेऊन दर दोन तीन दिवसांनी नियोजित पाणीपुरवठा यशस्वीरित्या कसा करता येईल यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या कार्यालयात पाणीपुरवठा विभाग यांच्याकडून तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या नियोजनाच्या अंमलबजावणीसाठी विभागीय कार्यालय आणि पाणीपुरवठा विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी समन्वय साधून कार्यवाही करावी. प्रत्येक विभागीय कार्यालयाने सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडून दिलेल्या सूचनेनुसार आपापल्या हद्दीत पाणी वितरण वेळापत्रकानुसार पाणीपुरवठा सुरळीत ठेवावा, अशी सूचना देण्यात आली.